क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी पुन्हा एकदा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या गडावर जर पाहिलं तर पाचशे एकरपेक्षा अधिक परिसर जो आहे तो स्वच्छ करण्याचं काम महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, याचबरोबर युवा वर्गांनी श्रमदानातून हे काम चालू केलं असल्याचं दिसत आहे. सध्या हे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पोस्टद्वारे पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून सातत्याने पाऊस कोसळत असल्यामुळे आणि गडावर जाण्यासाठी प्रमुख जो रस्ता आहे त्या रस्त्यावरील पूल वाहून गेल्यामुळे आता गडावर जाण्यासाठी अनेक प्रश्न देखील निर्माण होत असल्याचं दिसत आहे. कारण गडावर जाणारा जो नवगण राजुरीचा रस्ता आहे त्या रस्त्यावरील पूल जो आहे तो वाहून गेल्यामुळे पूल वाहून गेल्यामुळे पाण्यातून मार्ग काढत गडाकडे जावं लागत आहे. त्यामुळे गडावर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येणारा जो समाज आहे त्या समाजाची गैरसोय होऊ नये ह्यासाठी आता हा पूल दुरुस्त करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून सातत्याने मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्यामुळे हा पूल कशा पद्धतीने दुरुस्त केला जाईल आणि किती दिवसामध्ये पूल हा दुरुस्त होईल असा देखील प्रश्न आता ह्या पुलाकडे पाहिल्यानंतर निर्माण होत आहे. गडावर गेल्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी आल्याचं आपल्याला दिसलं होतं. लाखोंच्या संख्येने गडावर मराठा समाजाने गर्दी केली होती. विराट अशा स्वरूपाची ह्या ठिकाणी दसरा मेळावा संपन्न झाला होता. विराट समुदायाच्या उपस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी समाजाविषयीच्या भावना व्यक्त केल्या होत्या. ह्याचबरोबर मराठा आरक्षणाविषयीचा प्रश्न त्यांनी ह्यावेळी दसरा मेळाव्याच्या माध्यमातून अजूनच ज्वलंत केल्याचं आपल्याला दिसून आले होते. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण प्रश्नी मुंबई येथील आझाद मैदान ह्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. त्यानंतर दोन सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या आठ मागण्यापैकी पाच मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारने मंजूर मागण्या मान्य केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आमरण उपोषण जे आहे ते मागं घेतलं आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत असताना पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्यामधील एक महत्त्वाचा प्रश्न विचारला तो म्हणजे यंदाचा दसरा मेळाव्याचं काय नियोजन आहे, तर त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आपली स्पष्ट भूमिका केली होती की यंदाचा देखील दसरा मेळावा जो आहे तो नारायणगडावर गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी आम्ही घेणार असल्याचं मत त्यांनी स्पष्ट व्यक्त केलं होतं. त्यानंतर गडाचे महंत शिवाजी महाराज, याचबरोबर मराठा आरक्षणाचे जे समन्वयक आहेत गंगाधर नाना काळकुटे यांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने दसरा मेळाव्याचं जे आयोजन करायचं आहे या पार्श्वभूमीवर नारायणगडाचा परिसर जो आहे तो स्वच्छ करण्याचं काम हाती घेतल्याचं आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसलं. या कामामध्ये नारायणगडाच्या पायथ्यालगत असलेल्या अनेक गावातील महिला मंडळी, पुरुष मंडळी, तरुण मंडळींनी सहभाग घेत श्रमदान करण्याचं काम हाती घेतल्याचं देखील दिसत आहे. जवळपास पाचशे एकरचा परिसर हा स्वच्छ करण्याचं काम आता सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. गतवर्षी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगडावर दसरा मेळावा घेतला होता, अगदी त्याच पद्धतीने देखील याही वर्षी श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याचं देखील गंगाधर नाना काळकुटे यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा देखील नारायणगडावर अधिकच्या संख्येने दसरा मेळावा पार पडणार असल्याचं देखील ह्यावेळी सांगण्यात आलेलं आहे. नारायणगडाचा जो परिसर आहे तो खूप मोठा परिसर आहे. बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी परिसरामध्ये जो गवत झालेला आहे ते गवत काढण्याचं काम सध्या आता नारायणगडावर महिला वर्गाच्या माध्यमातून स्वच्छ करण्याचं काम श्रमदानातून सध्या दिसत आहे. गेल्या पाच ते सहा दिवसापासून हे काम सातत्याने सुरू असल्यामुळे नारायणगडाचा जवळपास दीडशे एकर पर्यंतचा परिसर जो आहे तो स्वच्छ करण्याचं काम पूर्ण झालं असल्याचं देखील आता दिसून येत आहे. श्री क्षेत्र नारायणगडावर आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळाव्याचं आयोजन होणार आहे. या दसरा मेळाव्यासाठी देखील आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भाविक भक्तासह मराठा समाज जो आहे तो नारायणगडावर दाखल होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. लाखोंच्या संख्येने ह्या दसरा मेळाव्यासाठी भाविक भक्तासह मराठा समाजाने उपस्थित राहावे असं आवाहन देखील करण्यात येत आहे. ह्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मराठा आरक्षणाविषयीचे अनेक काही प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाविषयी पुढील भूमिका जी आहे ते मनोज जरांगे पाटील हे मांडणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. राज्य सरकारने जरी हैदराबाद गॅजेट लागू करण्याचं जरी आश्वासन दिलं असलं तरी ह्या गॅजेटसाठी आता पाहिलं तर विरोध होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
हे गॅजेट जे आहे ते टिकलं पाहिजे. सरकारने गॅजेट लागू करण्याचं आश्वासन दिलं आहे, परंतु सरकार ह्याची पूर्तता सर्वसामान्य नागरिकापर्यंत कशा पद्धतीने करत आहे ह्यासाठी देखील आता पुढील दिशा जी आहे ते मनोज जरांगे पाटील हे श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मराठा समाजाला ते संबोधित करणार आहेत. त्यामुळे ह्या दसरा मेळाव्यासाठी गतवर्षीच्या तुलनेमध्ये अधिकच्या संख्येने वाढ होऊन लाखोंच्या संख्येने पुन्हा एकदा मराठा समाज जो आहे तो नारायणगडावर एकत्र येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा दिला. चलो मुंबईच्या नाऱ्यामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झाला होता. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा दसरा मेळाव्याच्या निमित्ताने देखील नारायणगडावर लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा पुन्हा एकत्र येणार असल्याचं संकेत देखील आता दिसून येत आहे. श्री क्षेत्र नारायणगडावर येण्यासाठी चार प्रमुख रस्ते आहेत, परंतु ह्यातील महत्त्वाचा जो रस्ता आहे तो बीड ह्या ठिकाणाहून नवगण राजुरी मार्गे येत आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे त्या ठिकाणचा जो पूल आहे तो पूल वाहून गेल्यामुळे गडावर येणाऱ्या भक्तांची याचबरोबर मराठा समाजाची गैरसोय होणार असल्याचं देखील दिसत आहे. ही गैरसोय होणारी टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने या ठिकाणावर तात्पुरता पूल तयार करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या मराठा समाजाची गैरसोय होणार नाही ह्यासाठी काळजी घ्यावी अशी मागणी देखील केली जात आहे. गडावर दसरा मेळाव्याची जय्यत तयारी होत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. परिसर स्वच्छ करण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यानंतर ह्या गडावर दसरा मेळाव्यासाठी खूप मोठा असं स्टेजचं देखील काम लवकरच हाती घेण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि ह्या गडावर दसरा मेळाव्यासाठी येणारा मराठा समाज असेल, भाविक भक्त असेल, ह्यांना महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे गतवर्षी सारखाच यंदाही दसरा मेळावा जो आहे तो मोठ्या उत्साहाने मराठा समाजाच्या खूप मोठ्या संख्येच्या ताकदीवर पार पार पडणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ह्या दसरा मेळाव्याविषयीचीच अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही आणखी ह्या आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.